हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. आज दवाखान्यातच व्हिडिओ काढते भावा बहिणींनो. या वॉर्डात काही लय पेशंट नाही ती. बघा मायरूज बाप्पा झोपलेला आहे, त्यांना पण ताप हे आलाय बघा, आजारी पडले, पित्त झाल्यात का काय. हा चालला आत्याकडनं आत्याकडनं जाऊन येता.
येते पाच बाहेर आहे थोडा. आले का जाऊन तिच्याकडं आता
चहा नाश्ता करून आलो.
चहा नाश्ता हे ते करून नाही लोकांना सारखे सारखे नाही येऊ देत तिथं.
आयुष्य रुबाने
येऊ देतात हेच लय मेहरबान.
मायराचं तर लय जीव तुटतोय भावा बहिणींनो. मायराला
काय गडीभर बाहेर बसतो लय गरम. राजूची बी तब्येत बरोबर नाही, ती <clears throat> जागला ना.
जागरण झाल्यामुळं पित्त झाल्यात का काय भावा बहिणीनं चाललेलं आहे ती बाहेरनं जाऊन येतो म्हणतात. बाळ बी झोपले. हा हा मायरो गेली संग. तर कसं आहे माहिती आहे भावा बहिणींनो, आपलं पेशंट एक तर आयसीयूमध्ये आहे आणि आयसीयूमधनं म्हणजे डॉक्टरांचा नंबर आपल्याला हे इथं घेतलेला इथं. मग डॉक्टरांचा फोन आला की पळावं लागतं. रात्रीचं किती बी वाजता फोन येतो त्यांचा. आ बाळ पण उठले बघा, ह्या खाटवर असतात आपल्या आत्या. बाळाला केली जुळी, कशी जुळी केली बाळाला बघितलं कसं दिसतंय का बघा. झोपलं होतं बाळ. मी बाहेर ना आत्या मायरेज बापाची तब्येत खराब झाल्यामुळं का ना भावा बहिणीनं मी हे केलं. तब्येत खराब कसं झाल्यामुळं त्यांना काय मी त्रास दिला नाही. म्हणजे आता दोन तीन दिवस झालं जसं आपल्या आत्याचं ऑपरेशन झालंय ना, ज्या दिवसापासून तेव्हापासून मायरेज पप्पाचं जागरण भरपूर झालेलं आहे, झोपच नाही डोळ्याला. त्यामुळं त्यांची तब्येत बिघडली आहे. त्यांना उलट्या, डोकं दुखतंय, परत ताप आलाय. जागरण झाल्यामुळं पित्त हे होतात ना. आणि तसंच मला पण काल झालं होतं. त्या दिवशी जा जागलो होतो आम्ही, चांगलं रात्रभर झोपलो नव्हतो. त्यामुळं भावा बहिणींनो तब्येत माझी पण काल दिवसभर खराब होती. मी गोळी खाल्ली एक. मायरूच्या बापाला पण आता दात ही घासून आलेला इथं मगाशी. आणि त्यांना म्हणलं झोपा तुम्ही, एक दोन तास झोपा, काय असेल ते आम्ही बघतो म्हणून. फोन आला की म्हणजे मायरूच्या पप्पाच्या मोबाईलवर फोन येतो, मी फोन माझ्याजवळच घेतला. फोन आला की मी जाईन म्हणलं त्यां त्यांच्या डॉक्टरांकडे. व्हिडिओ काढायचं इकडे भ्या वाटतंय. सासूकडे गेली भावा बहिणीनं, त्यांना चहा बिस्किट घेऊन गेली. पोहे आणलं होतं योगिताताईंनी बरं का तिथं नाश्ता, पण चहा बिस्किट बिस्किट खाल्ल्यामुळं आत्याने हे केलं नाही, पोहे खाल्लं नाही. तर त्यांना गोळ्या हे देऊन आले मी गेली. बब्या उठला होता. योगिताताईला म्हणलं बब्याला ब इथं झोपवा म्हणलं, झोका द्या त्याला. झोपवून गेली मी त्यांना आत्याला चहा नाश्ता करून आले. कसं आहे माहिती आहे भाऊ बहिणीनं, जोपर्यंत आयुष्यामध्ये आहे तोपर्यंत आत्या म्हणतात माझ्यापाशी थांबा. पण कसं आहे माहिती आहे का, डॉक्टर काय करतात की डॉक्टर बाहेरच लावतात, म्हणतात नातेवाईकापाशी एकच पेशंट, म्हणजे एक बी नाही, ती बी दहा पंधरा मिनटं थांबवू देतात आणि नंतर जावं म्हणतात बाहेर. लईत लई दहा मिनटं थांबू देतात. आयसीयू रूम आहे ना, ते आयसीयूमध्ये थांबू देत नाही ते. आणि मायरूचा तर इतका जीव तुटतोय. मायरू म्हणतो मला आईला बघायचंय, आईला बघायचंय, पण आईला आईला बघू देत नाही तो डॉक्टर. लहान लेकरांना एंट्री नाही तिथं. मोठं आयसीयू रूम म्हणजे खतरनाक असते, भयानक बाबा. लहान लेकरांना हे करू देत नाही ते तिथं. आणि ह्या वॉर्डात सुद्धा पेशंट नाही, ते एकच आहे बघा हो काही पेशंट, पण ती पण एकच कशामुळे आहे की बाकीची समधी डिस्चार्ज होऊन गेली. पेशंट काय जास्त या वॉर्डात पेशंटच नाही, ती जास्त कमी झालेली आहे ती. आम्ही ज्या वेळेस आलो होतो त्यावेळेस गच्च दवाखाना भरला होता हा, पण आता समजा रिकामा झालाय. पडायला ह्याच्यात तर आहे ती पाच सहा असं पाच सहा पेशंट आहे ती पडायला ह्याच्यात. तर तेवढे एकच आम्ही आणि ती दोनच पेशंट आहे ते. तर मायरोज पप्पा त्या मोकळ्या वॉर्डात झोपलेला आहे इथं भाऊ बहिणींनो. त्यांना आराम करा, अंगावर टाकले, ताप आलाय, भरपूर ताप वाजून आल्यामुळे त्यांना झोपायला लावलंय. बघा एक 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 सारता सारता एक एक होतंय का ना भावा बहिणीनं पुढे येतंय दुखणं. आता करत्या धरत्या माणसाला जर पळणाऱ्या माणसाला जर दुखणं येऊन पडलं भावा बहिणीनं तर किती हातपाय मोडल्यावानी होतंय. आता सकाळी मायरूच्या पप्पाला फोन आला, खाली गोळ्या द्यायला या. मग मी म्हणलं मी जाते थांब. मग मी गेले तिथं त्यांना बीपीची गोळी दिली आणि जेवणाच्या आधीच्या गोळ्या होत्या ते जेवणाच्या अगोदर म्हणजे नाश्त्याच्या आधी आधीच्या गोळ्या होत्या ते मी दिल्या. आणि म्हटलं तुम्हाला चहा आणि बिस्किट घेऊन येते. पळत गेली, धो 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 पळत गेली ना घेऊन आली त्यांना चहा बिस्किट. चहा बिस्किट चारलं, तिथं उभा राहून, तिथं बसायला नाही काय नाही, उभा राहूनच चारायचं आपण पेशंट पेशंटला. पेशंटच फक्त झोपून आयसीयू रूममध्ये कुठं बसायला नाही काय नाही. अशी झाली पंचायत. कसं करायचं सांगा. आणि कुठलं तिथं फोटो काढू देतात का काय काढू देतात आयसीयू रूममध्ये. गपचूप गपचूप काढतो भाऊ बहिणींना फोटो, कारण आपली बरीच भाऊ बहीण अशी आहे की आत्याला बघायला उत्सुक आहे ती. कारण की कसं आहे माहिती आहे का, पेशंट आहे ती, पेशंटला बघण्याची समजायचीच इच्छा असते. आणि देवाच्या स्वामी समर्थांच्या कृपेने समजा व्यवस्थित झाले. आपलं आत्यांना चांगलं बोलत्यात, खात्यात पित्यात, पाणी मागत्यात. आणि डॉक्टर पण म्हणतात की लवकरच पाणी पेशंट मागायला लागलाय. ह्या म्हणजे चांगलीच गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे म्हणजे. तुम्हाला सांगते पेशंटला आपल्या आज बाहेर काढतेले आयसीयूमधनं असं म्हणले डॉक्टर, कारण की समजा क्लिअर आहे. आणि जी ऑपरेशन झालेली जी गाठ आहे भाऊ बहिणीने, तर ती गाठ काय करायची, गाठ आपल्याला बघायची होती तर डॉक्टरांनी काय सांगितलं नाही. बघू आता रिपोर्ट तर आलेला आहे का नाही काय माहिती नाही. ती गाठ चेक करायला वरती गेलेली, आल्यानंतर सांगतेलीच. तर आपण काय म्हणते ते सबर का फल मिठा होत आहे, तर डॉक्टर आल्यानंतर सांगणारच आहे ते. आणखी किती दिवस ठेवते ती. आता आम्हाला चौ सोळा सतरावा दिवस आहे भाऊ बहिणींनो आम्ही इथं आलेलो.
बाळ रडतं सारखं. मग याला झोळी केली आपली चांगली मस्त. झोळी टाकला की शांत झोपतो हलवत हलवत हलवत. डॉक्टर येतात जात्यात. आता बरेच भाऊ बहीण काय म्हणते ती आणि समध्यांचं काय म्हणते ती की दवा से ज्यादा दुआ काम लाते. तसंच खरं आहे बरं का, समध्यांचा आशीर्वाद आहे आत्याला. आणि म्हणतात की बरी होईल आई, बरी होईल, स्वामी समर्थांच्या कृपेने लवकरच बरे होणार आहे. आणि बरं तर होणारच भाऊ बहिणीने, एवढ्या जणांची दुवा आहे म्हणल्यानंतर एवढे समधी भाऊ बहीण मनापासून दुवा करतात आत्यासाठी. आत्या बऱ्याच होणार का नाही होणार? आणि त्यात देवाची साथ असं असल्यानंतर संध्याकाळी गोष्टी व्यवस्थितच होत असतात. पण आत्या जोपर्यंत इथून बऱ्या होत नाही का तोपर्यंत आम्ही त्यांना घेऊन व्यवस्थित हसत खेळतच जाणार भाऊ बहिणींनी. आणि तसं पण त्यांना जे पाय झालेला आहे का भाऊ बहिणींनो, ती पाय त्यांचा उचलत नाही, हात उचल हात उचलतोय पण पायाचं जरा थोडं उचलना झालाय. पण ते पायाचं कसं आहे माहिती आहे का, डॉक्टर म्हणल्यात हळूहळू हळूहळू चालताय आणि लगेच लगेच तूप खाल्ल्यानं कधी रोप येत नाही म्हणून हळूहळू चालतंय म्हणून सांगितलेलं आहे. तर बघू आता चालल्या तर ठीकच आहे. आम्ही पण प्रयत्न करणार आमच्या आमच्याच्याने होता होईल एवढं. आणि राहिला विषय माझं करण्या धरण्याचं, तर मी आता जशी करते तशी मी कायमच करत राहील. हे माझा माझ्यावर विश्वास आहे भाऊ बहिणींनो, कारण की मी माझा विश्वास माझ्या पक्का असतो माझ्यावर, ते कधीच वाया जाणार नाही. जोपर्यंत आत्याचं चालत फिरत नाही का तोपर्यंत मी त्यांची सेवा करतच राहणार. आणि चालल्या तरी बी सेवा करत राहणार. जे माझं काम आहे ते मी करत राहणार. मग कोणाला काय म्हणायचं आहे ते म्हणा, मनापासून करते म्हणा, नाहीतर वरल्या मनाने करते म्हणा, पण मग देवाला माहिती आहे वरच्या. मी मनापासून करते का की का ह्याच्यापासून करते. पण असो, आम्हाला आम्हाला पडले पेशंटचं, पेशंट नीट होण्याचं. तशी आपली भाऊ बहीण भरपूर अशी चांगलीच कमेंट करतात, चांगले कमेंट करून सांगत असतात की. आणि आम्हाला दिलासा भाऊ बहिणीनं जास्तीत जास्त नातेवाईकांपेक्षा ना, नातेवाईक नाही नातेवाईकांपेक्षा तुम्ही समधीची कमेंट करून आम्हाला दिलासा देताना तीच लय आमच्यासाठी आहे भाऊ बहिणींनो. कारण की कसं असतं, द दवा काम दवा कामी नाही आली तर दुवा तरी येते देवाच्या. आणि मनापासून असं कमेंट करून सांगतात, दुवा देतात. आणि ते कमेंट आम्हाला वाचले की आम्हाला इतका भारी आनंद होतो ना भाऊ बहिणी, असं वाटतं की हाय आम्हाला कोणीतरी सांगणार, आमच्यावरनं डोक्यावरनं हात फिरवणार असं वाटतं. आणि तुमच्या कमेंट वाचून आम्हाला दिलासा मिळाल्यानंतर भाऊ बहिणींना आम्ही आम्ही आमचा विश्वास गमवत नाही. आम्हाला पण वाटतं की आम्ही पण केअरफुल राहतो, केअरफुल राहतो.
एवढ्या समध्यांची साथ असताना आम्ही घाबरत नाही भाऊ बहिणी. कसं असतंय, ही वेळ आहे आमच्यावर वाईट वेळ आमच्यावरली वाईट निघून जाईना. हसत आम्हाला ही वेळ घालवायची आणि हसत आमचं इथनं पेशंट घेऊन जायचं. तर सकाळी मी चहा घेऊन गेल्यानंतर तिथे डॉक्टर आला. डॉक्टर म्हणलं मला ओळखता का? ते आत्या म्हणल्या मी ओळखती. चहा चहा पित होता, हसत होत्या, हसल्या आत्या, त्या भारी वाटले, एकदम मस्त वाटलं. आणि पेशंट हसताना बघितल्यावर किती भारी वाटतं सांगा.